तिकडं काय दाखवलंय? सूर्य. ठीक आहे. आता पिंगला नाडीचं काम काय आहे? भविष्याचा. उद्या काय करायचं? आता उद्या समजा माझी दहा वाजता गाडी आहे, बॅग कधी भरायची? पावणे दहाला. थोडं तर प्लॅन केलं पाहिजे ना, आज बॅग भरली पाहिजे, पाणी बिणी आहे का, बॉटल बिटल आहे का, बॅगा भरली आहे की नाही? पण माणूस काय करतो माहिती आहे, आजकाल बसतो इथं दोन वर्षांनी हे करून, तीन वर्षांनी ते करून, मग दहा वर्षांनी असं होईल आणि तसं होईल. आता दोन हजार एकोणीसला जे म्हणत होते पुढचं, मध्येच हा आडवा करोना येऊन गेला. झालं का सगळं भविष्यकाळ गेला का? <laughs> झालं की नाही? म्हणून राजा जनक म्हणायचे, अरे उद्याचा सूर्य तो उगू दे, मग बघू परवाचं तेरवाचं दहा वर्षानंतरचं. आता ह्याच्यामुळं काय झालं, माणूस बसल्या जागी बसल्या जागी विचार करतोय बघा, बरोबर आहे. आता काय झालंय, या सूर्यनाडी जशी तापायला लागली अशा लोकांचा भडका उडायला लागला बघा. छोट्या गोष्टीसाठी जोरात ओरडतील, रागवतील, चिडचिड करतील, अशांत असतील, ठीक आहे ना. माझंच खरं, तुम्ही माझंच ऐकायचं. आता हे चालेल का असं? नाही चालणार ना. आणि असं ते हाताखाली धरून ठेवायचा स्वभाव तयार होतो ह्या लोकांचा, बरोबर ना. आणि ह्याच दोन मुळं आजकाल काय झाले माहिती का, प्रमाणापेक्षा ब्लड प्रेशर वाढलं. आम्ही काय म्हणतो, ब्लड प्रेशर जे काही प्रमाणापेक्षा वाढलंय ते ह्याच्यामुळं, आणि ज्यांचं प्रमाणापेक्षा कमी झाले ते झाले लो बीपी वाले. हे low B P, high B P. Thyroid कमी झाला, थायरॉइड वाढला. शुगर कमी झाली प्रमाणापेक्षा, शुगर प्रमाणापेक्षा जास्त. अहो मधलं काही बोलेनच कोणी. अहो मला सांगा, आपण वाण्याच्या दुकानात जातो, एक किलो गहू मागतो त्याला, तो एक किलो गहू भरत असताना तुम्ही कुठं बघता? काट्याकडं, मधोमध्ये का? का बरं इकडं तिकडे बघायचं ना थोडं, कारण की त्याने जर गहू कमी दिला तुम्हाला चालणार नाही, त्याला चालेल, ठीक आहे ना. तर हे सगळे मागचे विचार हे ह्या इडा नाडीमुळं येत असतात आपल्याला. याला डावी बाजू म्हणतात. बघा दिसली निळी बाजू दिसली ही कलर, हिला म्हणतात इडा नाडी, आणि ही इकडे जाते, काय म्हणतात? इडा. इथे काय दाखवलंय? चंद्र, म्हणून चंद्र नाडी पण म्हणतात. ठीक आहे. हिचं काम काय? चांगली नाडी आहे तशी, म्हणजे परवाचा अभ्यास केला तो आज आठवला पाहिजे ना, का नाही? एखाद्याला उ-, एकाकडून उधार घेतले ते द्यायची ती आठवण आली पाहिजे ना. <laughs> पण माणसाला काय होतंय आजकाल, जे आम्ही पेशंट बघतोय ना आता, त्यांना दहा वर्षापूर्वी त्या दादांनी मला रागवलं होतं ते आठवतं. अरे पण त्यानंतर दोनदा चहा पाजला ते का नाही आठवत आहे? <laughs> आणि मग माणूस काय होतो, ह्या विचारांमुळे दुःखी बनतो. काय बनतो? मला सांगा, आपण लहान होतो, एकच प्रार्थना, देवा मला सुखी ठेव. काय काय मोठं मागितलं होतं का?
सोपं होतं, सुखी ठेव. पण आत्ता ह्या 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 इडानाडीमुळं काय झालं, काय निर्माण झालं? दुःख निर्माण झालं. बळच त्यांनी दिलंय का? गाठोड पाठवलं होतं का दुःखाचं? बरोबर. आपणच इथल्या इथं बनवत गेलो आणि आपणच त्याच्यात गुरफटत गेलो, बरोबर आहे. मग ह्या इडानाडीमुळं काय व्हायला लागलं माहिती आहे का? माणूस दुखी व्हायला लागला, इमोशनल व्हायला लागला, थोडं कुठं रागवलं एवढं रडतोय, बरोबर आहे. मग स्वतःला त्रास द्यायला लागला, माझंच असं आहे नशिबात, सगळं आहे घरात, पण म्हणायचं काय, माझ्याच नशिबात असं का? मग स्वतःला त्रास करून घ्यायला लागला, बरोबर की नाही? असा स्वभाव आपला मधून मधून डोकावत असतो बघा, आणि आपल्याला वाटतं. आणि मग असं जर सातत्य होत गेलं की नकळत वाटतं की उदासीनता येते जीवनामध्ये, नैराश्य वाटतं अशा लोकांना, बरोबर आहे. आलं लक्षात? कधी ना कधी हे आपण अनुभवलेलं आहे. मग हिचं बरोबर आहे. आता बघा, आपण सकाळी कितीतरी सुंदर अशा भजनं ऐकलेले आहेत. अं, शोधीसी मानवा रावळी मंदिरी नांदतो देव आपुल्या अंतरी. बोट कुठं दाखवतायत? बर. मंदिरात अंतरात तोच नांदत आहे. काया पंढरी, ही पंढरी आहे. विठ्ठल कोण आहे? आत्मा, आत्मा विठ्ठल, बरोबर ना? म्हणजे सगळेजण काय म्हणतात, शोधायचं कुठं? आतमध्ये. मग आपण कुठं शोधतोय आता? बाहेर. मग आतापर्यंत चुकलं का? अजिबात नाही. आता बाहेर शोधलंय, आता आत शोधूया, आता पुढच्या इयत्तेत जाऊया, चालेल का? चला आता मूळ मुद्द्यावर येऊया. हा सगळा परमपूज्य श्री माताजींनी अभ्यास केला आणि त्यांच्या हे लक्षात आलं, सगळं आहे पण माणसाच्या आतमध्ये शक्ती आहे, सगळं आहे, फक्त प्रॉब्लेम काय आहे? विचार. म्हणून मी तुम्हाला मगाशी म्हटलं, दोन मिनिटं डोळे बंद नाही केले तर दोन जणांनी कुकरचा गॅस बंद करून आले, दोन जण शेतावर जाऊन आले, <laughs> कुणाला मध्येच तिकडची चिंता लागली, हो की नाही? मग आता आपल्याला हे विचार येतात कुठून? हे जे तंत्र आहे हे पहिलं या सूक्ष्म शरीरावरच्या ह्या चार्टवरनं समजून घ्यायचंय. आज मेडिकल सायन्सने सुद्धा हे मान्य केलेलं आहे. औषध गोळ्या भरपूर आहेत, कंपन्या भरपूर आहेत, शरीरासाठी निश्चित. मनाचं नाही सांगायचं बाबा, आमच्याकडं मनाचा एक्सरे काढायचं सुद्धा अजून मशीन आलेलं नाहीये. <laughs> ठीक आहे, पण तुम्हाला आता तुमचं मन कुठे आणि काय गडबड करते आणि कुठे विचार करते आणि काय गोंधळ आहे तो आत्ता तुम्हाला इथं डायग्नोस होईल, तुमचं तुम्ही शोधताल आता बघा, आणि मग नक्की आपल्याला काय करायचं ते कळेल. हे सगळं परमपूज्य श्री माताजींनी त्यांच्या दहा हजार पेक्षा जास्त असलेल्या व्हिडिओमधनं सांगून ठेवलेलं आहे. म्हणजे किती मोठं कार्य ह्या महाराष्ट्रात आणि जगात झालेलं आहे. ठीक आहे, चला आता आपण एक सोप्या पद्धतीने हे समजून घेऊ. हे एकदा समजलं की लगेच तुम्हाला ह्याच्या जोरावर आतमध्ये कसं निर्विचार होऊन आतमध्ये बसता येईल हे लगेच प्रॅक्टिकली आता दिसेल. धीरता, बरोबर ना, ही जर आपल्यामध्ये हवी असेल तर ही सर्व सोपी पद्धत. परमपूज्य श्री माताजींचा जन्म ह्यातली पण एक विशेष गोष्ट आहे. एकवीस मार्च, तुम्हाला माहिती आहे, दिवस आणि रात्र सारखा असतो बरं का एकवीस मार्चला. आणि बरोबर बारा वाजून शून्य मिनिटाला त्यांचा जन्म झाला. त्याच वेळेला जेव्हा जन्म झाल्यावर भविष्यकारांनी पाहिलं की अरे अशी तारीख, संतुलित तारीख घेऊन जर कोणी जन्माला येत असेल ना, निश्चितच कोणा पुढं आपल्याला काहीतरी देणार. आणि बरोबर एकोणीसशे सत्तरला परमपूज्य श्री माताजींनी ही सहजयोग ध्यान साधनाचा सुरुवात करून दिली, सगळ्या जगाला उपलब्ध करून दिली. स्वतः प्रथम महाराष्ट्रातनं आणि मग भारतात आणि अनेक वि-, देश विदेशांमध्ये. आज विदेशी लोक जर इथं आले तर छानपैकी अथर्व शीर्ष सुद्धा म्हणतात. मग ते चायनीज घ्या, रशियन घ्या, कम्युनिस्ट देश असलेले घ्या, इतकं त्यांनी अवगत केलेलं आहे. आपल्याला तर सोपंच आहे. आज कुठलाही परदेशातला जो व्यक्ती येतो सहजयोग परिवारातला किंवा नसलेला सुद्धा, तो दिल्ली किंवा मुंबईच्या विमानतळावर उतरल्यावर पहिलं काय करतो माहितीये का? आपल्या धरतीला नमस्कार करतो. म्हणजे आपली ही भूमी चैतन्याने आहे. आता ही आहे तर आपल्यामधली जी शक्ती आहे तिच्याशी आपलं कनेक्शन झालं पाहिजे. आता बघा, ह्या शुक्रवारी योग दिन येतोय, बरोबर आहे की नाही? योग दिन बरोबर आहे. आता बरोबर आहे, तुमच्या डोक्यात आहे की योग दिनाला थोडे आसनं केले पाहिजे, करूया, प्राणायाम केला पाहिजे, थोडा तोही करूया. पण तुम्ही जर ह्या अष्टांग योगाला पाहिलं तर यम, नियम, आसन, प्राणायाम हे चार झाले. प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी. तुम्ही जे आसन प्राणायाम म्हणता ते तीन आणि चार नंबरचं म्हणतायत. आता आपण जे बघणार आहोत ते हे पुढचे चार. एकाला बहिरंग म्हणजे असा भव्य दिव्य हा योग साधनेचा, ध्यान साधनेचा कार्यक्रम काल संपन्न झाला. आपल्यापैकी बरेच जण तिथे उपस्थित असालच आणि कालची अनुभूती पण आपण घेतली असेलच. सहजयोग ही एक ध्यान पद्धत आहे. ज्ञानेश्वर माऊलींचा फोटो जर आपल्या समोर असेल तर कसा आहे? या अवस्थेत खांबाला टेकून, बरोबर आहे. तुकाराम महाराजांचा घ्या, भंडारा डोंगरावरती भजन चालू आहे, ध्यानात आहेत. बुद्धांचा घ्या, बुद्धांचा ध्यानावस्थेतच आहे. महावीरजींचा घ्या, ध्यानावस्थेतच आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला हे सांगायचं आहे, जेवढे आपली ही महाराष्ट्र भूमीमध्ये, भारत भूमीमध्ये जे कोणी संत होऊन गेले, ज्याला अध्यात्माची भूमी म्हणतात, या भूमीमध्ये हे जे संतांनी आणि सगळ्यांनी जे सांगितलेलं आहे त्यातलं महत्त्वाचं म्हणजे ध्यान करणं.
आता तुम्ही म्हणताल चला करूया ध्यान, करा डोळे बंद. झालं, डोळे बंद केले केले अर्धे लोक घरी जाऊन पण आले. कसं ध्यान करायचं? माणसाचं हे जे चित्त आहे हे सगळीकडे गडबड करतं. ह्या सगळ्याचा अभ्यास परमपूज्य माताजी श्री निर्मला देवींनी केला आणि त्यांनी एकोणीसशे सत्तरला सहजयोग ध्यान पद्धत तुमच्या माझ्या सगळ्यांसाठी ही उपलब्ध करून दिली. जे साधू संतांना अपेक्षित होतं ते तुमच्या माझ्या सारख्यांना घरात बसून मिळालं पाहिजे. चालेल ना असं? का सगळं सोडून जायचं हिमालयावर गर्दी करायला? नको ना. <laughs> तर त्यात त्यात आजचं युग कुठलं आहे? कलियुग. म्हणजे काय? पूर्वीचा पेपर उघडल्यावर काय वाचायला मिळायचं? पुलाचं काम झालं, ह्याचं काम झालं, तिकडं सुशोभीकरण झालं, हे छान झालं, ते छान झालं, आणि कोपऱ्यात कुठंतरी एखादी बातमी चोरी झाल्याची.
नाचू सारे होऊनी निसंग, देवजीच्या दारी आज रंगला भंग, देवजीच्या दारी आज रंगला भंग. पावले चिपे.